नमस्कार, मीडिया भारतमध्ये आपलं स्वागत. मी राहुल परब. आज आठ मार्च, आठ मार्चमध्ये म्हणजे जागतिक महिला दिन. त्या दिवशी अ, महिला व बालविकास विभागाने अ, जागतिक महिला दिनानिमित्त जनजागृती अभियान सुरू केलेलं आहे. महिला सश सशक्तीकरण केंद्र यासाठी त्यांनी ते अभियान सुरू केलेलं आहे आणि प्रत्येक महिलेला अ, ज्या नेहमी प्रॉब्लेम्स येतात किंवा काही अडथळा येतो त्यांच्या अ, आ- आरोग्याबाबतीत अ, ज्या काही प्रॉब्लेम्स असतात आणि जनजागृती ही करायची आहे की कशा बाबतीत त्यांना आपल्या जनजीवनात आणि आयुष्यात कसं आपलं आरोग्य निरोगी ठेवायचं आहे आणि काही महिलांना ते माहीत नसतं, तर त्यासाठी हे जनजागृतीकरण त्यांनी सुरू केले.
नमस्कार. आज आठ मार्च जागतिक महिला दिवस आहे आणि अ, महिला सक्षमीकरण केंद्र आणि सखी वन स्टॉप सेंटर यांच्या वतीने आणि महिला व बालविकास विभाग ठाणे यांच्या वतीने आजपासून आपण महिलांसाठी अ, ज्या त्यांच्या समस्या आहेत, जसं की अत्यार्ज अत्याचारग्रस्त महिला आहेत, पीडित महिला आहेत, पीडित बालकं आहेत, त्यांच्याबाबत आपण जाणीव जागृती करणार आहोत. आणि जाणीव जागृतीची सुरुवात आजपासून केलेली आहे आठ मार्च जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने. आणि आजपासून आपण पुढे पंधरा दिवस हे अभियान राबवत आहोत. उल्हासनगर परिसरातील सर्व जिथे वर्दळ आहे, जिथे जास्त लोकांची संख्या असते, अशा ठिकाणी आपण पथनाट्याद्वारे अ, वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करणार आहोत. अ, लोकगीत आहेत, पथनाट्य आहे, त्याच्यानंतर मार्गदर्शन करणार आहोत, आरोग्याबाबत कायदेविषयक माहिती देणार आहोत, कौटुंबिक समुपदेशन आणि स सामोपचार कसा करायचा ह्याबाबत महिलांना मार्गदर्शन करणार आहोत. सखी वन स्टॉप सेंटरतर्फे काय सुविधा दिल्या जातात, महिला बालविकासतर्फे काय सु सेवा सुविधा दिल्या जातात, याबाबत आपण या पंधरवड्यामध्ये पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये आणि उल्हासनगर परिसरामध्ये आपण जाणीव जागृतीचं अभियान राबवण्याची आजपासून सुरुवात झालेली आहे.
प्रत्येक महिलेनी या बाबतीत अ, जनजागृत राहिलं पाहिजे आपल्या आरोग्याबाबतीत, अ, आपल्या भारतीय संविधानाबाबतीत. मी राहुल परब, कॅमेरामॅन शैलेंद्र रुपेकरसोबत.